नमस्कार मित्रांनो, आज आपण उपवासाचे खुसखुशीत असे थालीपीठ कसे करायचे ते पाहणार आहोत. या ठिकाणी तुम्ही थालीपीठ पाहू शकता, रंगरूप पहा काय सुंदर आलेला आहे, एकदम कुरकुरीत होऊन तयार होते आणि यावरती मोत्यासारखे दाणे पाहू शकता तुम्ही. हे जे आहे ते साबुदाणा आहे, मस्त दिसायला सुंदर आणि खायला अप्रतिम आहे. चला तर मग लवकरात लवकर साबुदाणा थालीपीठ करायला सुरुवात करूया. थालीपीठ करण्यासाठी आपल्याला भिजवलेला साबुदाणा हवा आहे. तर हे साबुदाणा मी रात्रभरांसाठी भिजवून घेतला. या प्रकारे छान भिजायला हवा. तर रात्रभर भिजवला आहे मी. हवं असल्यास तुम्ही पाच सहा तासांसाठी सुद्धा भिजवून घेऊ शकता. बेसिकचा आता वाटण तयार करून घेऊया. यामध्ये वाटण टाकण्यासाठी हवं असल्यास तुम्ही अशा सहज मिरची जी काही मी यामध्ये टाकत आहे चॉप करून सुद्धा टाकू शकता. पण वाटण तयार करून टाकलं की या थालीपीठाला चव मात्र मस्त येते. तर वाटण तयार करण्यासाठी आपण चार पाच हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे, अद्रक टाकलं, कोथिंबीरीच्या काळ्या आणि जिरं टाकलं आहे एक चमचा. यामध्ये तुम्ही जे काही खात नसाल ते पूर्णपणे स्किप करू शकता, काहीही हरकत नाही. मस्त असं वाटण सुगंधित तयार केलं आहे, ताजं वाटण इथे रेडी आहे. आता हे वाटण आपण या साबुदाण्यामध्ये टाकून घेऊया. भिजवलेल्या साबुदाण्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी काश्मीरी मिरची पावडर टाकायची कलरसाठी, कारण तिखटसाठी आपण मिरची टाकली आहे. हवं असल्यास तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. नंतर शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. शेंगदाणे भाजून घेऊन मी कूट इथे रेडी करून घेतला होता. एक उकडलेला आलूसुद्धा यामध्ये टाकणार आहे आणि अर्धी वाटी मी शेंगदाण्याचा कूट टाकला आणि या आकाराचे दोन आलू टाकलेले आहे उकडलेले. छान गरमागरम आलू होते, मला घाई होती थोडी म्हणून मी गरमागरम टाकले. तुम्हाला तेवढी घाई नसेल तर तुम्ही पूर्णपणे गार करून आलू टाका. तर आलूसुद्धा आपण टाकून घेतला आहे. छान हातानेच मी मॅश करून टाकला. हवं असल्यास तुम्ही खिसणीवरती खिसूनसुद्धा हा आलू टाकून घेऊ शकता. आता काय, आता काही नाही, मस्त हे एकत्र करून घेऊया. सगळी जे सामग्री आहे एकमेकांना लागायला हवी, मसाले सगळीकडे लागायला हवे, पण भरपूर असं ताण देऊन हे एकत्र करायचं नाही, दाबून करायचं नाही. म्हणजे हे मोत्यासारखे जे साबुदाणा दिसत आहे ते फुटायला नको आहे, म्हणजे थालीपीठवर तर मस्त दिसून पडतात. तर सगळं असं आपण मस्त एकत्र करून घेतलं आहे. थालीपीठाचं मिश्रण इथे रेडी झालं. आता याचे आपल्याला गोळे रेडी करून घ्यायचे आहे. ज्या आकाराची तुम्हाला थालीपीठ हवी असेल त्यानुसार तुम्ही इथे गोळा रेडी करून घेऊ शकता. सगळे गोळे रेडी करून ठेवले की पटापट आपल्याला थालीपीठ करता येते.
थालीपीठ करण्यासाठी ना भरपूर अशा पद्धती आहे, त्यामधलीच एक पद्धत मी तुम्हाला सांगते, एकदम सोपी पद्धत आहे. तर इथे जाड मी पॉलिथीन घेतली आहे, पातळ पॉलिथीन घ्यायची नाही, जाड पॉलिथीन घ्यायची आहे आणि त्यावरती छान दोन्ही साईडला तेल लावून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी तर मी पॉलिथीन कशा पद्धतीने कट करून घेतली आहे ते बघून घ्या. छान आपण पलटवू शकेल दोन्ही साईडला अशा प्रकारे मी पॉलिथीन कट करून घेतली, त्यावरती सांगितल्याप्रमाणे तेल लावून घेतला आहे आणि जे आपण गोळा तयार करून घेतला होता तर तो गोळा ठेवून घेतला आहे आणि छान हाताने तो गोळ्याला छान स्प्रेड करून घेत आहे. ते जे दुसऱ्या साईडची पन्नी होती ते दुमडून घेतली आहे, त्यावरती ठेवून घेतली आणि हाताने छान फैलवून घेत आहे. छान गोल आकार देण्याचा प्रयत्न करत आहे मी. मस्त असा गोल आकार दिला आहे आणि मस्त असं थालीपीठ इथे रेडी झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता. जर काटं वगैरे फाटायला लागली की व्यवस्थित करून घ्यायचं हाताने, म्हणजे ते व्यवस्थित होऊन जाते. काही टेन्शन घ्यायचं काम नाही, सहज होऊन जाते, कोणी पण करू शकतात. किंवा दुसरी स्टेप म्हटलं तर, म्हणजे दुसरी पद्धत म्हटली तर जिथे आपण पन्नी घेतली आहे त्या जागी आपण इथे घेणार आहोत एक ओला कापड, म्हणजे ओला कापड घेऊ शकता तुम्ही आणि त्या ओला कापडावरती सुद्धा ज्या पद्धतीने मी हे स्टेप केली आहे तशाच पद्धतीने करायचं आहे. फक्त ते ओला कापड दुमडायचा वगैरे नाही आहे, थोडं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि थालीपीठ थापून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही थालीपीठ तयार करून घेऊ शकता. मी दुसरी पद्धत सुद्धा सांगितली आहे. आता थालीपीठवरती एक मी गड्डा करून घेतला जेणेकरून मधात सुद्धा शिजण्यासाठी मोकळं जातील. नंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त मी उचलून घेतला आहे हातावरती हे थालीपीठ सहज उचलल्या जातं आणि त्या पन्नीवरून सुद्धा निघलं जातं, कारण आपण त्यावरती तेल लावलेलं आहे. नंतर बटर किंवा तेल तुम्ही जे काही खात असाल, सॉरी बटर तर खात नसाल उपवासामध्ये, पण तूप वगैरे भरपूर जण खातात, तर तूप वगैरे लावायचं आहे तव्यावरती किंवा तेल लावू शकता. हा जो थालीपीठ आपण रेडी करून घेतला तो तव्यावरती मी टाकून घेतला आहे. त्या मधोमध तेल टाकून घ्यायचं, सगळीकडे तेल टाकून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळासाठी आपण एका साईडला हे परतून घेऊया. तर मी झाकून परतलं होतं, छान परतून झालेलं आहे. आता हे काढून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडला सुद्धा पलटवून घ्यायचं आहे. कलर सुंदर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मस्तच कलर आलेला आहे. सहज पलटला जातं. तुम्ही अशा पद्धतीने पलटता नाही येत असेल तर तुम्ही सरळतण्या वगैरे सुद्धा पलटून घेऊ शकता, सहज पलटलं जातं, चिटकत वगैरे नाही. नॉनस्टिक तवा घ्यायचं जर तुमचं जे थालीपीठ आहे तव्यावरती चिटकायला लागलं तर. आता तुम्हाला मी आवाज ऐकवते किती सुंदर कुरकुरीत अशी हे थालीपीठ रेडी झालेली आहे.
तर आता आवाजसुद्धा तुम्ही ऐकून घेतला असेल, मस्त कुरकुरीत झाली आहे आणि शिजलीसुद्धा आहे. दोन्ही साईडला मी शिजवून घेतली. हे काढून घ्यायची आणि एका अशा प्रकारच्या चाळणीवरती काढायचं आहे. लगेच खायचं असेल तर प्लेटवर वाढा किंवा अशा प्रकारच्या चाळणीवर ठेवायचं, म्हणजे जास्त वेळांसाठी छान ते कुरकुरीत राहते, घामिजली होत नाही. जर आपण प्लेटवर ठेवू तर पूर्णपणे खालून घामिजली होते गरम असल्याच्याने आणि पूर्णपणे नरमसुद्धा पडू शकते, म्हणून अशा पद्धतीने करायची आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा आणि खरंच तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, Subscribe करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी घेऊन, तोपर्यंत मस्त राहा. Thank you.